हॅलो, हाय, नमस्कार. शब्दस्पर्श या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आपण बघूया नेहा ही एक रहस्यमय हृदयस्पर्शी कथा. जंगलातील विचित्र परिस्थिती बघून आणि त्या पकडलेल्या लोकांची अवस्था बघून कोणाचीही हिंमत गुहेत जाण्यास झाली नाही. ते ज्या हेतूने आले होते तो हेतू तर साध्य झाला होता. बाकीच्या गोष्टी सरकारने लक्ष दिले तर बरं होईल. गाड्या जंगलातून बाहेर जाताना भालू वाघ आडवे गेलेच. बंद गाड्यामागे ते बराच वेळ पाठलाग करीत होते. घनदाट जंगल संपताच ते तिथेच थांबले. नेहा कशी काय या प्राण्यांपासनं वाचली असेल हा तर एक चमत्कारच होता. किंवा त्या आवाजाने प्राणी दडून बसले असावेत, ते आवाजही एक रहस्यमयच आहे. तिथल्या पोलिसांच्या ताब्यात या लोकांना देण्यात आले. त्या वृद्ध व्यक्तीला स्वप्नीलने स्वतःच्या जिम्मेदारीवर दवाखान्यात दाखल केले. सोबत रजत सर, दुर्गा, नेहा, बाकीच्या त्या जंगलातील लोकांना सुद्धा दवाखान्यात कडक बंदोबस्तात तपासणी करण्यात ठेवले गेले. स्वतः जाऊन स्वप्नीलने त्या व्यक्तीकरिता कॉटन कपडे, शर्ट, पायजामा आणला. त्यांच्या केसांच्या पडलेल्या जटा कापण्यात आल्या. वॉर्डबॉयने आंघोळ करून दिली. ते खूप शांतपणे सर्व करू देत होते. खूप वय नव्हते हो त्यांचे. वाईट परिस्थितीमुळे ते म्हातारे दिसत होते. कमजोरी आणि जखमांचा होणारा त्रास बघवत नव्हता. जर यावेळेस त्यांचा शोध घेता आला नसता तर अयोग्य आहार आणि जखमांमुळे ते कदाचित जास्त काळ जिवंत राहिले नसते. त्यांना काही औषधे सलाईनमधून देण्यात आली. कमजोरी निघाली की स्मरणशक्ती वाढवण्यासाठी प्रयत्न करू असे डॉक्टर बोलले. परंतु स्वप्नीलने मुंबईच्या दवाखान्यात ही केस पाठवा असे सांगितले. त्यानुसार त्यांना मुंबईच्या दवाखान्यात रेफर करण्यात आले. रजत सर, दुर्गा, स्वप्नील, नेहा आणि ते वृद्ध व्यक्ती. स्वप्नीलने स्वतः वेळेवर फ्लाईटच्या तिकिटा काढल्या. नेहाला स्वप्नील म्हणाला, तू शांत राहा प्लीज, गडबड करू नकोस. तिला त्या बाबांच्या जवळपास जाण्याची परमिशन नव्हती, पण तिची तळमळ बघता स्वप्नीलने एका पारदर्शक पडद्यापलीकडून बोलण्यास परमिशन घेतली. तिने लहानपणीच्या चेहऱ्याचा मुखवटा घातला. ते बराच वेळ तो चेहरा न्याहाळत होते आणि नंतर त्यांच्या चेहऱ्यावर थोडे हसू उमटले. पण त्यांनी ओळखले असेल की नाही हे सांगता येणे कठीण होते. उद्या पहाटे परत ते सवयीनुसार नेहा नावाचा जप करतील आणि तो त्यांनी केला सुद्धा. डॉक्टर म्हणाले, एकदम घाई करू नका, त्यांना हा धक्का झेलता यायला हवा. ते नेहाच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, मला खूप गर्व आहे बेटा तुझ्या जिद्दीवर, तू करून दाखवलेस. स्वप्नीलने कमिशनर आणि कमांडो ऑफिसरला भेटून त्यांचे धन्यवाद केले. त्यांच्याशिवाय हे कार्य पूर्ण होणे शक्य नव्हते. Don't worry mister Swapnil, मी त्या पहाडावरील गुहेचे कार्य करण्यास बघतो. एकदा का या बाबांनी काही सांगितले तर मी ॲक्शनसुद्धा घेतो. समाजाकरिता आता असे ठिकाण असणे हे बरोबर नाही. दुसरे ऑफिसर म्हणाले, तुम्ही काय सांगितले होते बरं? किती वर्ष ते या पहाडीवर कैद होते? स्वप्नील म्हणाला, साधारण 21 वर्ष झालीच असावी. आणि त्या मुलीला स्वप्न पडायची. त्या आधारावर ती मुलगी पुण्याहून इथे आली. ट्रेनची चेन ओढून ती एकटी या भयानक जंगलात गेली, कारण तिला तिच्या नावाचा कोणी जप करत आहे हे ऐकू आले आणि तोच आवाज आपण सुद्धा ऐकला. किती वेगळं आणि किती रहस्यमय आहे हे सगळं. ही गोष्ट इथे संपली नसावी असं मला वाटतं. आणखी बरंच काही असेल यापुढे पण. सर, आपणास एक विनंती आहे, मीडियाला या स्वप्नाबद्दल सांगू नका. हो, बरोबर आहे तुमचे, निश्चिंत राहा. पण हे गृहस्थ फार हिमतीचे आहेत. अशा परिस्थितीत पण ते जगत आहेत. बाप लेकींचा अतूट प्रेमाची ही घटना आज मी पहिल्यांदाच बघितली. दवाखान्यात एका भिंतीला टेकून स्वप्नील नेहाकडे बघत होता. आज त्याला तिच्यावर खूप गर्व आणि प्रेम वाटू लागले. तिने मला कधीही यात ओढले नाही. विचारून थकलो डायरीत काय लिहिले आहे, पण तिने कधीच सांगितले नाही. यात जीवाची बाजी नक्कीच होती. मला कळले नसते तरी नेहाने हे कार्य केलेच असते. इथे प्रत्येक गोष्टीचा पुरावा द्यावा लागतो आणि तो नेहाने पाठवला आणि म्हणूनच कमिशनर सर आणि कमांडो तयार झाले. किती डेअरिंग आहे या माझ्या नेहात. तो तिच्याकडे बघत आहे असे नेहाला भासू लागले. तिने त्याच्याकडे बघताच तो थोडा दचकला. तिने त्याच्याकडे बघून डोळ्याच्या इशाऱ्याने काय विचारले. त्याने काही नाही म्हणून मान हलवली. आज तो तिला खूप जवळचा आणि त्याची काळजी, प्रेम दिसून पडत होते. तिने स्माईल केली आणि त्याच्याजवळ येऊन ती उभी राहिली. त्याच्या हृदयाची स्पंदने जोरजोरात वाढू लागली. स्वप्नील, तू किती केलंस माझ्यासाठी. तुला आता सर्व समजलं असेल आणि यात काकांची डायरीमुळे आणि तुझ्यामुळे मला खूप मदत झाली. नाही नेहा, हे सर्व करायचे धाडस तुझ्यात होते. आता आपल्याला निघायला पाहिजे, वेळ होत आहे, आपली फ्लाईट आहे, चला एअरपोर्टकडे निघूया. त्यांच्यासोबत एक मुलगा नर्स पाठवण्यात आला. तो सर्व सेवा करणार त्या वृद्ध व्यक्तीची. एका व्हीलचेअरवर त्या वृद्धांना बसवून वॉर्ड बॉय घेऊन आला. नेहा त्यांच्याजवळ गेली, कारण त्यांचे ब्लड रिपोर्ट आता नॉर्मल आले होते. आता ती त्यांच्याशी संवाद घालण्यात बंधन नव्हते. बाबा, तुम्हाला काही हवं तर मला आवाज द्या, मी नेहा. नेहा म्हणताच ते तिच्याकडे बघू लागले. हा नेहा शब्द, नेहा नाव त्यांना खूप जवळचा असा वाटायचा. त्यांची सांभाळणारा मुलगा म्हणाला, ताई, हे बाबा खूप शांत आहेत. अजून तरी त्यांनी हिंसक असं काही केलं नाही. डॉक्टर साहेब म्हणाले होते, त्यांच्या प्रवृत्तीकडे लक्ष ठेव आणि सर्व नोट कर. कोणत्या शब्दावर ते कसे रिस्पॉन्स देतात मला कळायला हवे आणि त्यांना बरं करणे खूप आवश्यक आहे. एकमेव ते साक्षीदार आहेत.
कसले कसले साक्षीदार ताई ते? आणि कसल्या रहस्याची गोष्ट सर करत होते? मला पण माहीत नाही रे, पण सरांनी सांगितले त्याकडे लक्ष ठेव. मुंबईला डॉक्टर दुसरे असले तरी एकमेकांच्या संपर्कात असतात. त्यांना नेण्यास गाडी आली. सर्व गाडीत बसले. एअरपोर्टला येताच त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. जणू काही त्यांच्या स्मरणात हे एअरपोर्ट राहिले असावे. नेहाने त्यांचा हात आपल्या हातात घेताच ते तिला बघू लागले. आत्ताच्या चेहऱ्याला ते ओळखत नव्हते, पण मुखवटा घातला की ओळखायचा प्रयत्न करीत होते. तिने लगेच चेहऱ्यावर मुखवटा घातला आणि ते गोड तिच्याकडे बघून गालात हसू लागले. आज संध्याकाळपर्यंत ते दादरला पोहोचून त्यांना दादरच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणार होते. ठरवल्याप्रमाणे त्यांनी संध्याकाळी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. नेहाने आईला सांगितले, आई तू मुंबईला ये, खूप महत्त्वाचे काम आहे. तू आल्यावर सांगते. दादर स्टेशनवर आलीस की मला फोन कर, मी घ्यायला येते तुला. नेहाची आई सकाळच्या ट्रेनमध्ये बसल्या. 12 वाजेपर्यंत त्या दादरला उतरल्या. नेहासोबत स्वप्नीलला बघून कल्पनाताईला काही समजत नव्हते. अगं नेहा, सांगशील की नाही? स्वप्नील तूच सांग ना, काय चाललंय तुझं? पुणे न उतरता इथे कशी उतरलीस ग? आणि स्वप्नील आणि मी सोबत आलो असतो, असं वेगवेगळं का बोलवलंस दोघांना? अगं आई, किती बोलतेस तू एकटी, आम्हाला तर बोलू देत नाहीस. पहा, उलट मलाच म्हणते. किती फोनची वाट बघत राहायची हिची. नेहू बेटा, मला काळजी वाटते ग तुझी. स्वप्नील, अहो काकू, ती खूप खंबीर मुलगी आहे, तिची काळजी करीत जाऊ नका. आणि आता तिला स्वप्न पण पडत नाहीत, एकदम छान खुश प्रकृती झाली तिची. नेहाची आई नेहाची लहान मुलांसारखे पापे घेऊ लागली. नेहा पण आईला मिठी मारून बसली. गाडी आता दवाखान्याकडे धाव घेऊ लागली आणि गाडी हॉस्पिटल समोर थांबली. इथे इथे कशाला, हा तर दवाखाना आहे. तिघे स्पेशल रूमकडे जाऊ लागले. काय सुरू आहे काही कळतच नाही मला. एका रूमच्या बाहेर आता हे तिघं येऊन पोहोचले. ठकठक दाराला ठकठक केले. मुलगा बाहेर आला. काय सुरू आहे आतमध्ये? स्वप्नीलने विचारले. या दादा, काही नाही, या आतमध्ये. आणि ते सगळे रूमच्या आतमध्ये गेले. व्हीलचेअरवर बसलेल्या त्यांच्याकडे बघून कल्पनाताईला काय रिॲक्ट करावे हेच कळेना. डोळ्यातून अश्रू उघडायला लागले, पण पाय जागेवर स्तब्ध झाले. संपूर्ण तारुण्य पतीशिवाय घालवले आणि आज समोर पतीला बघताच त्या आपल्या भूतकाळात गेल्या होत्या. आपले हरवलेले प्रेम स्वीकारायला भीती वाटू लागली. हात लावताच अदृश्य तर होणार नाही ना?
त्या घाबरून नेहाला म्हणाला, नेहा, हे तुझे बाबा आहेत काय ग? असे का झाले? ते खूप देखणे होते. तुझे बाबा खूप रुबाबदार आहेत ग. नेहा नेहा करत त्यांनी टाहो फोडला. त्या व्हीलचेअरवर आल्या. खाली गुडघ्यावर बसून, राजन, मी तुझी कल्पना आणि मला ओळखलंस का? आणि ही तुमची मुलगी नेहा. दृश्य इतकं भावूक झालं होतं. कल्पनाताईची ती आर्त हाक ऐकून दगडालाही पाझर फुटेल अशी होती. स्वप्नील तर बघूच शकला नाही आणि तो रूमच्या बाहेर जाऊन अश्रू पुसू लागला. आज एका प्रेमी जोडप्याला मिळवण्यात आले होते. प्रेम काय असतं हे आज बघायला मिळाले. राजनच्या मुखातून कल्पना शब्द ऐकताच कल्पनाताईने त्यांना मिठी मारून त्या खूप रडू लागल्या. स्वतःच्या हिरोसारख्या दिसणाऱ्या पतीची अशी अवस्था, शारीरिक मानसिक अवस्था फार वाईट होती त्यांची. ते त्यांना बघवत नव्हतं. पण आयुष्याच्या अखेरीस एकदा भेट झाली याचे खूप समाधान वाटत होते आणि तो आनंद होत होता. नेहाच्या अटळ विश्वासाने आज तुम्ही आमच्या समोर आहात. किती त्रास झाला तिला या पडणाऱ्या स्वप्नांचा. पण आज लक्षात येते काहीतरी टेलिपॅथी होत होती दोघांमध्ये. तिकडे ते नेहा नेहा करायचे आणि इकडे तिला स्वप्न पडायचे. काय होते ते आम्हाला सर्व ऐकायचं आहे. राजन, तुम्हाला लवकर बरं व्हावंच लागेल. त्यांना हो म्हणायचं होतं, पण त्यांच्या मुखातून आवाज बाहेर येत नव्हता. धन्यवाद. हॅलो, हाय, नमस्कार. शब्दस्पर्श या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आपण बघूया नेहा ही एक रहस्यमय हृदयस्पर्शी कथा. जंगलातील विचित्र परिस्थिती बघून आणि त्या पकडलेल्या लोकांची अवस्था बघून कोणाचीही हिंमत गुहेत जाण्यास झाली नाही. ते ज्या हेतूने आले होते तो हेतू तर साध्य झाला होता. बाकीच्या गोष्टी सरकारने लक्ष दिले तर बरं होईल. गाड्या जंगलातून बाहेर जाताना भालू वाघ आडवे गेलेच. बंद गाड्यामागे ते बराच वेळ पाठलाग करीत होते. घनदाट जंगल संपताच ते तिथेच थांबले. नेहा कशी काय?